राष्ट्रीयहिताचा बुलंद आवाज राष्ट्रप्रथम न्यूज जो देश में हम रहते हैं ज्या देशामध्ये आपण राहतो तो एक हिंदू राष्ट्र आहे आणि या देशामध्ये राहून जर आपण राष्ट्रभक्त असाल तर तुम्हाला या देशाचे नियम कायदे देशाचे झंडा देशाचं जो काही जो काही राष्ट्रगीत आहे तो स्वीकारलंच लागेल नाहीतर तुम्हाला पाकिस्तान आणि uh, कराची आणि बांगलादेश जाण्यामध्ये तुम्हाला कोणी थांबवलेलं नाहीये पण आमच्या देशामध्ये राहून आमच्या देशाला तिरंगाला तुम्ही स्वीकारत नसाल आमच्या राष्ट्रगीताला अगर तुम्हाला स्वीकारत नसाल ना तर तुम्हाला आमच्या देशामध्ये राहण्याचा काही अधिकार नाही मी नेहमी सांगितलेलं आहे की आम्हाला राष्ट्रभक्त मुसलमानांची काही त्यांच्यामध्ये आम्हाला तक्रार नाही पण असे हे जे काही हिरवे कार्टे आहेत जे आमच्या देशामध्ये राहूनच आमच्या राष्ट्रगीताला स्वीकारत नाही आमच्या तिरंग्याला स्वीकारत नाही त्यांनी पाकिस्तानमध्ये जाऊन सांगाव ना की आम्ही हिरव्या झेंड्याला सलाम ठोकणार नाही जिवंत तरी राहतील का मग असे हे आबू आजमी सारखे हिरवे वळवणारे सापांमुळेच आज देशाचं वातावरण खराब होत आहे म्हणून ज्याला राष्ट्रगीत म्हणायचं नसेल ज्याला आमचा तिरंगा स्वीकारायचा नसेल त्यांनी पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये निघून जावं त्यांची जागा आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये नाही अरे सर्वात पहिलं महाराष्ट्राच्या पप्पू आदित्य ठाकरेंनी वर्ली विधानसभेचा राजीनामा द्यावा आणि मग अशा व्हीव्हीपॅट आणि ह्या बाबतीमध्ये तरी तक्रार करत बसावी ना ईव्हीएम वर निवडून आलेला आहे तेव्हा काय वाटलं नाही मग तुम्हाला ईव्हीएम वर एवढी हरकत आहे ना चला तर राजीनामा द्या आणि परत निवडून यायची हिंमत दाखवा आम्ही काही आर चला हिंमत तर बोला नाहीतर उगाच या मेळाम्याला कोण महत्व देत नाही पण आता त्याच्यामध्ये नवीन गोष्ट नाही ना बोगस माणसाकडून बोगसच आरेखाडे आणि कागदपत्र सादर होणार ना त्याच्यामध्ये नवीन माणूस आश्चर्य करायचं काय गोष्ट आहे काय काय बघा एक लक्षात घ्या आदरणीय मुख्यमंत्री साहेब हा विषय हाताळत आहेत ते स्वतः यांच्याबरोबर बैठक घेणार आहे अशी माझी माहिती आहे म्हणून आदरणीय मुख्यमंत्रीच्या बैठकीसाठी आपण सगळ्यांनी थोडं संयम ठेवला पाहिजे असं आहे की आपण मोठ्या प्रमाणामध्ये आपले पंचनामे काम करण्याचं काम सुरू आहे दोन मंडळ असे आहेत जिथे पासष्ट पेक्षाही जास्त पाऊस पडलेला आहे मला वाटतं एक मालवण मध्ये आणि अजून एक मंडळ आहे ज्याच्यामध्ये पासष्ट पेक्षा जास्त आहे त्याचे पासष्ट पेक्षा जास्त पाऊस पडला तर कलेक्टरना अधिकारी आहे अधिकार डायरेक्ट नुकसान भरपाई आणि या सगळ्या गोष्टी देण्याचा मी आश्वस्त करतो तुमच्या माझ्या पत्रकार मित्रांच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या प्रत्येक शेतकरी बांधवांना जेवढं झालेलं नुकसान आहे ते सगळेचे आकडे रोज आमच्याकडे येतात व्यवस्थित पंचनामे केल्याचं के काम होत आहे आता आपण विमाची नव्वद कोटीची रक्कम आम्ही दिली ना त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांना आपण प्रलंबित असलेले नुकसान भरपा विमाची रक्कम दिली तसंच या पावसामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं भात शेतींचं नुकसान झालेलं आहे पंचनामे जुळू झाल्यानंतर पंचनामे झाल्यानंतर जो फायनल आकडा येईल जे फायनल अंदाज येतील त्याप्रमाणे जास्त जास्त नुकसान भरपाई मी कुठेही एवढंच देणार तेवढं देणार बोलणार नाही पण प्रत्येकाला जास्त जास्त नुकसान भरपाई त्यांच्या नुकसानानुसार हे निश्चित पद्धतीने दिली जाईल हे मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून शेतकऱ्यांना आणि जिल्हावासियांना आस्वस्त करतो